विश्वासात आपल्याला घेतले नाही, म्हणून जनतेचा रोष तो तर आहे. त्याच्यामुळं आज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती निवडणूक, सर्वसाधारण माणसाला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली आणि प्रत्येक आम्ही आता तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही प्रचार करत आहोत. सर्व लोकांचं एकच आहे, त्या धनशक्तीला हरवायचं आणि शेतकरी पुत्राला आपण निवडून द्यायचं. त्याच्यामुळं जवळपास आमची भोकर विधानसभा कमीत कमी वीस हजाराच्या फरकानं आम्ही निवडून येऊ. त्याच्यामध्ये
काय आवाहन करणार आहोत विकासासाठी व अं, सुशिक्षित बेरोजगारासाठी काय आपल्या योजना आहे?
महाविकास आघाडी सरकारनं जाहीरनामा प्रकाशित केला आहे. शेतकऱ्याला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्ज माफ, रेग्युलर भरत्या त्यांना पन्नास हजार रुपये आपण हे देणार आहोत. आणि पुन्हा महिलांना आपण जे लाडकी बहीण याने योजना काढले होते ते तुटपुंजी इलेक्शनच्या पिरियडमध्ये काढले, दोन महिन्यामध्ये काही फायदा येईल म्हणून. आमचं सरकार आल्याच्या नंतर महालक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही तीन तीन हजार रुपये देणार आहोत. बाकी विमा कोणताही जरी एखादे जे दवाखान्याचं काम असलं, बायपास झालं, त्यांना पंचवीस लाखाचा आम्ही कर देणार आहोत. बेरोजगार युवकांना चार हजार रुपये भत्ता आम्ही देणार आहोत. त्याच्यामुळं आमचं नियोजन हे पूर्ण व्यवस्थित आहे.
अनेकाच्या मोठमोठ्या सत्ताधारी पक्षाच्या सभा झाल्या, त्यामुळं आणि तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात, काय आव्हान घेऊन मतदारापर्यंत जाऊन मत मागता?
मला सांगा, एकाच कुटुंबामध्ये आज जवळपास पन्नास साठ वर्ष झालं सत्ता आहे. सर्वसाधारण जे कार्यकर्ते आहेत आज भाजपचे, हे ना अचानक गेले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय केला. आज किशोर देशमुखला त्यानं उमेदवारी द्यायचं होतं चव्हाण साहेबांना, किंवा हनुमंतराव देशमुखला द्यायचं होतं, किंवा प्रवीण गायकवाड आहे, असे निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून स्वतःच्याच घरामध्ये यांना पूर्ण पदं पाहिजेत या उद्देशानं स्वतःच्या मुलीला त्यानं उभं केलं. त्याच्यामुळे भोकर मतदारसंघातील जनतेचा रोष असा आहे की एकाच घराण्यामध्ये का सर्वसाधारण माणसाला का उमेदवारी दिली नाही? त्या ह्याच्याप्रमाणे आज आमचा माणूस सर्वसाधारण माणूस आहे. जर हाच माणूस अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये असला असता तर सर्वसाधारण माणसाचा नंबर लागत नव्हता. आणि काँग्रेस पक्षाने जे सर्वसाधारण शेतकऱ्याला दिले त्याच्यामुळे सर्वसाधारण शेतकरी आहे म्हणून भोकर मतदारसंघातली जनता टोटल आमच्या पाठीमागं आहे आणि आमचा पप्पू कोंडेकर हे जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील याच्यामध्ये काही वाद नाही. हे पहिलं काय होतं, ज्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस आहे त्याच कार्यक्षेत्रामध्ये ऊस कारखाना नेत गेला, त्याच्या बाहेरला परमिशन नव्हतं. पण शासनानं आज कुठेही जरी कुठेही कारखान्याला आपण ऊस देऊ शकता सांगितलं, अजिबात काळजी करू नका, मांजरा कारखाना आमचा पूर्ण ऊस घेऊन जाईल. त्याच्यामुळे ऊसाचा काही विषय नाही. पहिले धमक्या देऊन हा माणूस काही की मतपरिवर्तन करत गेला, पण आज जनता हुशार झाली, त्याच्यामुळे याच्या धमकीला कोणी बळी पडणार नाही, काहीच विषय येणार नाही, ऊसाचा विषय अजिबात येणार नाही. आणि चार कारखाने म्हणाल्या, आपल्या एकाचे चार झाले, ते भंगार भंगार कारखाने म्हणून या जर दोन विकून टाकले, विकून टाकून ते कारखाने आपल्याला अठ्ठावीसशे भाव देतात आणि हा गद्दार काही की आपल्याला पंचवीसशे रुपये भाव देतात. आज प्रति टन एक हजार रुपये हा माणूस खातो. पंचवीस किलोमीटरच्या आत म्हणले त्यानंतर कमीत कमी साडेतीन हजार रुपये भाव द्यायला पाहिजे, पण हा गद्दार साडेतीन न देता आपल्याला अडीच हजार देतो आणि वर्षाला सहा लाख टन गाळप होते भावरावची. कमीत कमी वर्षाला साठ कोटी रुपये शेतकऱ्याचे खातो. साठ कोटी म्हणल्यावर पाच वर्षाचा हिसाब लावल्याच्या नंतर तीनशे कोटी. आणि विलक्षण आलं की सर्वसाधारण शेतकऱ्याला गोड बोलतो, हजार पैसे देतो आणि मतदान करून घेतो घेतो. काल त्या कुठेतरी सभेमध्ये सांगितलं भोकरच्या जनतेला काय पाहिजे मला माहीत, म्हणजे यांचा अर्थ असा आहे फक्त पैशावरच निवडणूक पूर्ण होते असा अजिबात विषय नाही. आता पैशावर निवडणूक होणार नाही. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, जनशक्तीलाच लोक निवडून देतील ह्याच्यात काही शंका नाही. मी तुम्हाला सांगतो, मी चव्हाण साहेबांना आवाहन करतो, ते ना आज मी घरामध्ये बसाव, मी पप्पू पाटील कोंडेकराला घराच्या बाहेर निघू दे ना, ते नाही घरात बसाव, जनता कोणाला निवडून देते बघू आपण, त्याला देते किंवा आम्हाला देते, माहिती होईल ना. कशाला फिरावं लागेल? तुम्ही विकास केलो विकास केलो गल्लोगल्ली का फिरावं लागेल तुम्हाला? तुम्हाला तर घरी बसून लोकांनी निवडून दिलं पाहिजे. फक्त हे नारळ खिशात ठेवते आणि इलेक्शन आलं नारळ फोडत राहते, लोक त्याला फसले. मला तर प्रत्येक वेळेस शेत झाले प्रत्येक इलेक्शनला. आता लोकांना माहीत झालंय हे नारळ फोडे आहे, आता याच्यासोबत राहू नये, आपण सर्वसामान्य जनतेच्या उमेदवारासोबत राहू. म्हणून आज आमचे पप्पू पाटील कोंडेकर हा सर्वसाधारण शेतकरी आहे, त्याच्यासोबत आमची जनता आहे. अहो आता तुम्ही आमच्या मिरवणूक बघल्या, ज्या गावामध्ये चाललो आम्ही लोक डोक्यावर घ्यायले, डोक्यावर घेणं चालू आहे. आणि ह्याला कुठं सभा असल्याच्या नंतर पाचशे पाचशे रुपये देऊन माणसं आणावं लागले. आम्हाला कुठं एक रुपया लागत नाही, फ्रीमध्ये फ्रीमध्ये आहे. जिथं गेलं तिथं एवढा प्रतिसाद आमचा सांगता सोय नाही. हार गाव आमचं जवळपास साठ ते सत्तर टक्के काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षासोबत राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही. मला सांगा, हा विकास पुरुष आपल्या नांदेड जिल्ह्याचा अशोकरावला म्हणत गेले आपण, मग ह्या गद्दाराला दुसऱ्याला आणायची काय जरूरत आहे? आज आंध्र प्रदेशचा उपमुख्यमंत्री आज ते त्यांना त्यांना आणू नये ना, मुख्यमंत्र्यांची सभा घ्यावा लागते मतदारसंघामध्ये, म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे ना. आम्ही तर सर्वसाधारण आहे. आम्ही निवडणूक आमचा उमेदवार जो आहे तो शेतकरी आहे, त्यांना अनुभव नाही, कोणाची तुम्हाला सभा घ्यावा लागेल, त्यांना घेऊ नये ना. मला सांगा, आंध्राच्या उपमुख्यमंत्र्याला सभा घ्यायला होते, ते काही शेजारचाही नाही माणूस, एक राज्य सोडून दुसऱ्या राज्याच्या माणसाला मुख्यमंत्र्याला सभा घ्यायला होतो, म्हणजे ह्याच्यावर तुम्ही विचार करा. सुरुवात केली ना.
कालच्या कालच्या जाहीर सभेत अशोकराव म्हणले, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकू नाही म्हणले. तेलंगणाचे मुख्यमंत्री आधी आर एस एस मध्ये होता, नंतर टीडीपी मध्ये गेला, आता काँग्रेसमध्ये आला आणि कसा तरी मुख्यमंत्री झाला. यावर तुमचं काय मत?
तुम्हाला एक सांगतो मी, आज सर्वसाधारण माणूस तो होता, कुठे गेला असेल, कोणी पक्ष बदलती गोष्ट वेगळी झाली, पण ह्या गद्दाराच्या वडिलाला काँग्रेस पक्षानं गृहमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, यांना सुद्धा काँग्रेस पक्षाला दोनदा मुख्यमंत्री केलं, विविध मंत्री केले, खासदार केले, यांच्या बायकोला आमदार केलं. हा गद्दार जायला पाहिजे ना. हा गद्दार म्हणजे एवढं काँग्रेस पक्षानं, ज्या पक्षाला आपण आई समजतो, आईला लात मारून दुसऱ्या पक्षामध्ये जातो, म्हणजे ह्याला बोलायचा काय अधिकार? हं? सर्वसाधारण माणूस गेला असेल ते कुठं पद तर भोगला नाही ना याच्यावर. हं? पद भोगून जर गेला असेल तर गोष्ट वेगळी झाली
गद्दारी गद्दार, खोट्यानं करो का मोठ्यानं करो, आपली गद्दारी बरोबर, दुसऱ्याची म्हणजे वाईट हे तर चूक आहे.
होते.
न वागेल लोकांच्या दरडा असा अर्थ होतो त्याचा.
तुम्हाला एक सांगतो मी, ऐका तुम्ही, ज्या पक्षानं आपल्याला भरभरून दिलंय त्या माणसानं गद्दारी करू नये.
गद्दारी तर पोलीस.
सर्वसाधारणचा विषय सोडून द्या तुम्ही, सर्वसाधारण सोडून द्या.
आपण आपण त्यांना नारळ फोड्या म्हणाल्या.
हो
आपल्या आपण पण गुत्तेदार होते, आपल्या कामाचे त्यांनी बरेच नारळ फोडले, त्यांची कामे झाली. हा नारळ फोड्याच म्हणले आपण, त्याबद्दल काय मत आहे?
हो, तुम्हाला एक सांगतो, माझ्या कोण्याही कामाचं नारळ फोडू दिलं नाही, डायरेक्ट माझे कामं चालू होते, फोडायचा विषयच नाही. आज तुमच्या अर्धापूर नगरपालिकेला माहिती आहे इथल्या लोकांना, हं त्यांची सत्ता नव्हती तर स्वतः निधी मी मंजूर करून आणलेला आहे. मुदखेडमध्ये जवळपास तीस कोटी आणले होते नगरपालिकेला, स्वतः आणता आणि स्वतः करता, त्यांचा विषयच येत नाही. पण ह्याच्यावर खिशात ठेवणार ना, दरवर्षी नारळ फोडावणार, इलेक्शन आले की कसं काय एक महिना फोडतो नारळ.
बरेच गुत्तेदार काय म्हणतात बा, तिथं त्यांच्या शिवाय अं, पत्ता बी हलत नाही म्हणतात मंत्रालय.
हं
तुझं तर सुद्धा
तुम्हाला एक सांगतो, ते सत्ता नसते वेळेस निधी अर्धापूरला कोण आणला मला सांगा तुम्ही. प्रत्येकाला माहित आहे मुदखेडला किती निधी आणला विचारून घ्या तुम्ही. ते म्हणायची भास आहे, आपण एवढं दबावाखाली आपण राहत गेलो, त्याच्यामुळे आपण बोलायची हिंमत करू नये. आज तो माणूस तिकडे गेल्यामुळं काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांचा श्वास मोकळा झाला.
कालच्या सभेत चव्हाण साहेब म्हणले की एकीकडे भूमिपुत्राचा मुद्दा चालू आहे आणि दुसरं तुमच्या काँग्रेसच्या बॅनरवर तुम्ही स्वर्गीय शंकरराव चव्हाणांचे फोटो वापरले. ते म्हणले बा शंकरराव चव्हाण जर भूमिपुत्र असतील तर आम्ही भूमिपुत्र नाही का म्हणले, आणि आमचा बाप सोडला म्हणजे याला बाप नाही असं म्हणले तुम्हाला, याच्यावर काय म्हणते?
तुम्हाला शंकरराव चव्हाण साहेब म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यानं काँग्रेस पक्षामध्ये राहून त्याचं म्हणजे स्वर्गवासी झाला. तो आमचा शंकरराव चव्हाण आहे, त्यांचा नाही.
ते नाही शंकरराव चव्हाण साहेबांनी एकदा काँग्रेस सोडली होती, मस्का काढली होती म्हणून काढली होती.
तुम्हाला एक सांगतो, त्या त्या त्यावेळेस त्याची हे झालं नव्हतं, एवढे पद नव्हते, लक्षात घ्या तुम्ही.
तेव्हा ते गद्दार नव्हते.
आमदार असला एखादी गेलं गोष्ट वेगळी झाली, पण तुम्हाला एवढे पद देऊन ज्यावेळेस तुम्ही पक्ष बदलता म्हणजे हं असा विषय.
आता भूमिपुत्राचा विषय चालू आहे.
हो,
अशोकराव चव्हाण साहेब काल सभेमध्ये म्हणाले की प्रियंका गांधी या वायनाडमध्ये उभा टाकल्या, त्या भूमिपुत्र आहेत का? अमित देशमुख यांनी तिकडे जाऊन प्रचार करावा.
तुम्हाला एक सांगतो मी, विषय कोणता आहे, हुकुमशाहीचा. आज आपल्या नांदेड जिल्ह्यावर ह्या माणसाची हुकुमशाही, ऐका तुम्ही, नाही हुकुमशाही होते, हुकुमशाही होते आणि कंटिन्यू सतत ह्यांच्याच घरामध्ये का, याच्या जागी त्यांच्या मुलीला देण्यापेक्षा किशोर देशमुखला द्यायचं होते ना.
झाला.
तो तर भाजपचा कार्यकर्ता होता, प्रवीण गायकवाडला द्यायचा होता किंवा हनुमंतराव देशमुखला द्यायचा होता, म्हणजे ह्याच्याच घरातला ना.
मला काय म्हणाले, काँग्रेसमध्ये घराणेशाही नाही का म्हणून? काँग्रेसमध्ये नाही घराणेशाही. वसंतराव आमदार होते, त्यांना खासदार होते ना, आता ते पप्पू पाटलाचे वडील मार्केट कमिटीचे सभापती होते, कंटिन्यू ते निवडून आले, नंतर पप्पू पाटील निवडून आले, पप्पू पाटलाला पंचायत समितीत दिलं, आता पप्पू पाटलाला विधानसभेत दिलं. म्हणजे तुमच्याकडे घराणेशाही नाही का काँग्रेस?
तुम्हाला घराणेशाही असू द्या, आमचं तेही म्हणणं नाही, पण कमीत कमी कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे. आज आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असू, आम्ही भेटायचं म्हणल्याच्यानंतर शिवाजीनगरला आमची भेट होत नव्हती. त्यांचे जे दोन तीन टकलू आहेत, चमचे आहेत, ते भेटू देत नाही. तुम्ही काम करणारा माणूस राहू द्या ना. तुम्ही तुम्ही कामच करत नसाल, त्याच घराणेशाहीमध्ये देत असेल तर कसं?
मामा तुम्ही दोन्ही दोन्ही उत्तर तुम्ही असे वेगवेगळे द्या. तुम्ही कोणत्या विषय म्हणला वेगळा म्हणा.
हो, मग तुम्ही काम केलं पाहिजे ना.
घराणेशाही म्हणला ते काम करणं म्हणजे ते तफावत राहिले.
हो,
म्हणजे आपलं बरोबर
आता अमित देशमुख आले, ते दोघं भाऊ आहे आमदार आहेत लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मध्ये.
आणि ते वडील सुद्धा मुख्यमंत्री होते,
विलासराव बी दोनदा मुख्यमंत्री होते, मग त्यांच्या घरात घराणेशाही नाही का? ते आजही दोघे उमेदवार आहेत, म्हणजे
म्हणजे हिंदू मुद्दा नाही.
तुम्हाला
काँग्रेसमध्ये घराणेशाही नाही का?
सगळ्यात मोठी घराणेशाही काँग्रेस पक्षामध्ये दिसत आहे.
ते तुम्हाला हे सांगतो मी, काम करणारा माणूस कोणी राहू द्या, त्याचं म्हणणं आहे काम करणारा माणूस पाहिजे ना. आज तुम्ही लातूरला जा, तुम्ही तुम्ही लातूरला जर गेल्या तर तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही गेल्याच्या नंतर पहिलं सुरू जा तुम्ही, अमित भैयाच्या इथं नाश्ता फराळ होते आणि प्रत्येक माणसाला भेटतो.
हा
हा हा माणूस तर कोणालाही भेटत नाही.
हा
हं आपल्या तडकत उभं टाकावं लागतं. काम करणाऱ्या माणसाला निवडून द्या ना तुम्ही. हं
नाही, म्हणजे तुमचा रोष असा आहे की तो अं, चव्हाण साहेब कार्यकर्त्यांना भेटत नाही, परंतु चव्हाण साहेब पण आता, अं, मतदारसंघामध्ये विकास केला, अं, विकास गावामध्ये त्यांनी कामं केली. ते, अं, तुमचं म्हणणं आहे की त्यांनी कामं न देता अं, समोरच्या सरकारना बोलावं असं अपेक्षित आहे.
हा म्हणून
म्हणजे आता ज्या ज्या गावामध्ये विकास कामं झाले चव्हाण साहेबांच्या, मित्र असो तो पक्षाच्या असो, तुमचं म्हणणं आहे की बाबा तो कार्यकर्त्यांना ते बोलत नव्हतं, म्हणजे अपेक्षित काय होतं?
तुम्हाला जे कामं झाले चव्हाण साहेबांनी केले, काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्षानं कामं केलीत, लक्षात घ्या.
नाही, मी तसं नाही, पक्षाचे काम.
काँग्रेस पक्षामध्ये होता म्हणून आपला विकास झालाय. आज भाजपमध्ये गेल्याच्या नंतर काय हाल आहे मला सांगा. काँग्रेस पक्षानं केलाय आणि आताही आपला मतदारसंघ काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला.
भाजपामध्ये आल्यावर अशोकराव चव्हाण विकास कामं बंद करणार आहेत का? तुम्ही म्हणता काँग्रेस पक्षानं कामं केलेली, मग भाजपामध्ये आल्यावर कामं बंद होतील का?
आता ते हो नाही, ते त्यांना विचारावं लागेल ना.
मामा
नाही, तुमचा प्रश्न आहे की काँग्रेसमध्ये होते म्हणून कामं झाली,
हा त्यांचा मुद्दा आहे. त्या हो, काँग्रेस पक्षानंच विकास केलाय, भाजपनं नाही.
म्हणजे भाजपा करणार नाही का आता?
आता भाजप मी कसं सांगू ते त्यांना विचारा तुम्ही ते.
मामा मामा तुम्ही म्हणता भोकरची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. काँग्रेस पक्षाचं लक्ष्मी दर्शन ऐंशी टक्के मतदारसंघात झालेलं आहे. आता धनशक्ती काँग्रेस आहे की भाजप आहे?
तुम्हाला एक सांगतो, डिझेल गाड्याचं डिझेल चालवायला पैसे नाही
हा तुमच्या नावानं कोण पैसे वाटायचे भोकर मतदारसंघात?
आमच्या नाही, अजिबात डोक्यातून काढा, आमचा कुठलाच नाही. सर्वसामान्य शेतकरी चाळीस एकर वावर आहे त्याला, चाळीस एकर वावर आहे.
हो. मामा आम्ही दहा मामा दहा गाव फिरून आलो.
नंबर दोनचा धंदा नाही त्याचा. ह्याचे काय हरा हरामचे पैसे नाही.
दहा गाव
चर्चा आम्ही करत नाही, जनतेतून
अहो तुम्ही काय तुम्ही तुम्हाला कोण हो अजिबात हे तुम्हाला
तुमच्या कार्यकर्त्यामधूनच ही मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहे. शेगाव असेल, मामुली असेल, तुमचं दाभड असेल, अशा बऱ्याच गावामध्ये लक्ष्मी
हे
बरं,
तुम्हाला
चालू आहे.
गाडी तेलंगणाची आहे.
तुम्हाला हे ऐका तुम्ही ऐका, थोडं बोला बोला हो थोडं हो.
हे भाजपच्या लोकांचं खूप चालू आमच्या पक्षाची बदनामी.
गाड्या तीन चार गाड्या काल
रेवंत रेड्डीने निधी दिला काय अशी चर्चा आहे.
भाजपचं सरकार
अहो तुम्हाला काय सांगितलंय, हे आम्ही शेतकरी उमेदवार आहे म्हणलं, आम्ही ते करू शकत नाही, आमचा विषय बी नाही.
गेलेल्या
तुम्ही जे घ्यायला ये ही चुकीचा आरोप आहे, अजिबात नाही.
निवडणूक सगळे झाले.
तुम्ही कोणाचं ऐकून देता का? मग तुम्ही पत्रकार होता, तुम्ही हे करायचं, तुम्ही असा आरोप कसा घ्यायला तुम्ही डायरेक्ट?
हा हा आरोप नाही, जनता येऊन सांगायली काय चर्चा, गावगाव चर्चा आहे.
कोणी म्हणत हो, कोणी म्हणत ह्याला कोणी नाही हो, बदनामी बदनामी करण्यासाठी कोणी काही म्हणतं, तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवता का?
नाही बदनामी लोक कसं म्हणतील, पैसे आणून पैसे आणून देणाऱ्यांना म्हणाले काँग्रेस
कसे म्हणत? तुम्हाला सांगतो, तुम्ही अजिबात हे जे तुम्ही ऐकलं हे खोटं आहे. आमचा शेतकरी उमेदवार आहे, सर्वसाधारण आहे, काम करतो.
बरं, एक प्रश्न आहे.
कोण
काँग्रेस पक्षामध्ये या सध्याच्या अंतर्गत गटबाजी चालू आहे असं कानावर आलं होतं.
ते बी
मागच्या काही काळामध्ये एका बॅनरवर एका उमेदवार असलेल्या महिला नेत्यांचा फोटो आला होता, तर नंतर ते बॅनर त्यांनी बाजूला ठेवले आणि दुसरे आणखी हजार बॅनर छापले आहेत असं कानावर आलं.
हे फक्त गैरसमज पसरवण्याचा विषय आहे. आम्हाला फोटो फिटोची कोणालाच आवश्यकता नाही. फक्त आम्हाला भोकरच्या परिवर्तन करायचं आहे. आणि
फोटो असलेले पोस्टर गेले आणि काही गावात जास्त फोटो असलेले पोस्टर गेले.
विषय कसा असते, एखादे राहिला असेल पुन्हा टाकले असतील, पब्लिक खतम झाले डबल टाकता, असं थोडंच असतं.
आता काही नाराजी नाही ना?
कुठंच केव्हाच नाराजी नाही, पहिले बी नाही आता बी नाही. कोणाचाही फोटो असो नसो, आम्हाला फक्त आमच्या शेतकरी पुत्राला आमदार करायचं एवढाच आमचा ध्येय, बाकी आमचं कोणतं
बरं, नांदेडच्या विभागीय आयुक्ताला तुमचा पाठिंबा आहेच नाही काँग्रेस विभागीय आयुक्त कार्यालयाला तुमचा पाठिंबा आहेच नाही.
हो होता.
काल अमित देशमुख आले होते, काल अमित देशमुख आले होते, त्यांनी भाषण खूप सांगितलं. पण जे नांदेड जिल्ह्याला विभागीय आयुक्त मंजूर झालं होतं त्यामुळं त्या ठिकाणी खूप उचापत झाले आणि ते विभागीय आयुक्त झालं नाही, त्याचं काय त्याविषयी आपलं मत आहे?
आता तुम्हाला सांगतो, आम्ही तेवीस तारीखच्या नंतर आमचे होणारे एकशे दहा टक्के गॅरंटी पप्पू पटेल त्याचं उत्तर देतो. आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ते आहात, त्याचा आमचा आमदार झाल्याच्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल.
तर त्यांची घ्या आता.
एक आरक्षणासाठी आपले काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते सोशल मीडियावर पक्षाचा प्रचार करत आहेत आणि मराठा ग्रुपवर भाजप पाडा, जरांगे फॅक्टर चालवा, कटेंगे तो बटेंगे अशा पोस्ट करत आहेत. तर मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो आपण आपले काही कार्यकर्ते राजकारणासाठी वापरत आहेत असं बोललं जात आहे. याच्यावर अनेकांमधून नाराजी व्यक्त आहे, याबद्दल आपलं काय मत?
तुम्हाला जरांगे पाटलाने जे निर्णय घेतला त्याने काय सांगितलं, एकशे चोवीस जे आहेत भाजपचे पाच, कारण काय ह्या फडणवीसनं प्रत्येक समाजामध्ये भांडण लावून दिलं. आज ओबीसीचं आणि मराठा समाजाचं केव्हाच भांडण झालं नाही, हे लावण्याचा प्रयत्न केला या फडणवीसाने. हे भाऊ भाऊ म्हणून आज बी आपण प्रत्येक गावामध्ये जातो ना, ओबीसी असो कोणताही समाज आज द्या, भाऊ भाऊ म्हणून आपण वागतो, घराला घर आपले लागून आहे. म्हणजे या फडणवीसाने हे लावण्याचं काम केलं, समाजाला तोडण्याचं काम केलं.
त्याला त्याला कुठे माझा प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी महायुतीनं आरक्षण दिलं नाही, लोकसभेला एकतीस जागा महाविकास आघाडी झाल्या, बरोबर आहे?
त्याच्यामुळं
मग त्या महाविकास आघाडीनं त्यांच्या पहिल्या चार जागेमध्ये मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं का म्हणून? का घेतलं? का घेतलं?
तुम्हाला सांगतो, पन्नास टक्के आरक्षण आहे, आम्ही ते वाढवणार आहोत. आरक्षण वाढवून त्याच्यामध्ये आम्ही आरक्षण देतो.
नाही, पाच गॅरंटीमध्ये आलं नाही, याविषयी काय होईल?
आलंय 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 गॅरंटीमध्ये कसं आलं, पन्नास टक्के आरक्षण वाढवून हे आलेलं आहे गॅरंटी म्हणजे बघा
पाच पाच प्रायोरिटी ओबीसीच म्हणतो, ओबीसी मधून पाच गॅरंटीमध्ये मराठा समाज द्यावं असं महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आमचं काय होतं?
तुम्हाला एक सांगतो मी, मर्यादा मर्यादा
ते जाती जनगणना जनगणना झाल्यावर त्याच्यात
नाही नाही
जातीगत गणना वेगळी. आता तर करंट विषय असा आहे,
आर आरक्षण सुद्धा पन्नास टक्क्याच्या वर वाढवून त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. कुण्याही समाजावर आम्हाला अन्याय करायचा नाही. ओबीसी आमचा बंधू आहे, मराठा असेल त्याच्यावर बी अन्याय होणार, ओबीसीवर बी अन्याय होणार.
ओबीसी ओबीसीचं सेपरेट आणि मराठा समाजाचा सेपरेट.
आरक्षण वाढून सेपरेट मर्यादा वाढ मर्यादा वाढवून घ्यायची, मर्यादा वाढल्याच्या नंतर आरक्षण ओबीसी मधून मिळेल.
ओबीसी मधून नाही ना कुठल्या सेपरेट
नाही, आपलं असं आहे काय की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं आपलं ठाम मत आहे का?
पन्नास टक्क्याच्या वर वाढवल्याच्या नंतर ओबीसी मध्ये मराठा समाज जाईल, याच्यामध्ये काही वाद
म्हणजे पूर्ण ओबीसी मध्ये.
पन्नास टक्के वर वाढवलं तर बदलायला.
कसं बदलायचा विषय मला सांगा ना तुम्ही, संविधानाचा प्रश्न का?
जाऊ नका.
हा?
बदलणार.